लाईफमध्ये कधी पतंग फक्त मी असं बोलतात ना हातात पकडून पळायचं तेवढीच उडवलेली आहे.
हम्म.
मला पतंग उडवता येत नाही, मला कन्नी बांधता येत नाही, मला ढील देणं बिणं काही माहित नाही. अं, त्याला बरेचसे शब्द येत नसतात किंवा बरेचसे शब्द तो बोलतो पण त्याला अर्थ कळत नसतो. पण तो हल्ली विचारायला लागलाय ते शब्द, त्याचे फ्रेजेस विचारायला लागलाय, ते कसे कुठे वापरू शकतो आपण हे विचारायला लागलाय आणि ही मोठी गोष्ट आहे.
पतंग उडवायची एक मजा आहे, ढील देण्याची एक मजा आहे, पण पतंग कापायची एक वेगळी मजा आहे आणि ती कापलेली पतंग पकडण्यासाठी जी धावपळ आहे ना, त्यामध्ये सॉलिड मजा.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ आणि यंदाची ही मकर संक्रांती जी आहे ती मी अर्जुन आणि सायली सोबत साजरी करते. वा वा, इतकी सुंदर मकर संक्रांत आणि इतका छान माहोल आहे इथे, कारण star pravah वाहिनीवरील मालिकांमधील जे कलाकार आहेत ते एकत्र जमलेत आणि एकत्र मिळून मकर संक्रांती साजरी करतायत. खूप खूप स्वागत आणि तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा.
नाही.
आता मकर संक्रांत, येस, मकर संक्रांत म्हटलं की आपण म्हणतो ना तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तर तुम्हा दोघांना एकमेकांबद्दल आज गोड बोलायचंय आणि तिळगुळ भरवायचंय एकमेकांना.
अरे बापरे, शक्य नाही, याचं आपण जाऊ.
प्रयत्न हा चॅलेंज आहे म्हणजे.
गोड बोलणं म्हणजे चालेल.
सायलीने मला शिकवलं.
नाही म्हणजे मी बोलीन पण हे खायला नको मला. <laughs>
याऐवजी आपण इथे पाणीपुरी ठेवू.
पण एकमेकांच्या हातात देऊ शकता तुम्ही तिळगुळ आणि एकमेकांबद्दल गोड बोलायचंय.
हा
तर सुरुवात
बोल रे गोड बोल बोल.
गोड बोल.
अर्जुन की अमित पासून सुरुवात करूया.
अर्जुन पासून सुरुवात करू आपण. तर अं, ज्या गोड प्रकारे सायलीने अर्जुनच्या पूर्ण परिवाराला एकत्र करून ठेवलंय, प्रत्येकाचे मन वळवले, ते ही भावना तिच्या मनात जी आहे ती इतकी गोड आहे ना, त्यासाठी अर्जुन सायलीसाठी जे काही करेल ते कमीच पडेल. सो तिळगुळ घ्या आणि अशीच गोड गोड बोला.
वा. सायली.
आणि सायलीसाठी अ, अर्जुन सर आता बघाल तर देवाचा देव माणूस आहे तो तिच्यासाठी, कारण तिच्यासाठी वडिलांनंतर कोणी असेल, मधुभाऊंनंतर कोणी असेल तर तितका सेफ आणि ती त्याला तेवढं रिस्पेक्ट आणि तेवढं प्रेम करेल तो अर्जुन आहे. तर त्यामुळे अ, आपण हे फिलिंगच समजून घेऊ शकतो की अ, वडिलांनंतर जी कोणी व्यक्ती असेल ज्याच्याकडे सायली रिस्पेक्टनी बघतीये किंवा एक सेफ प्लेस म्हणून बघतीये तर तो अर्जुन आहे. आणि अर्जुननी पण तिला अ, एका नवीन फॅमिलीत ती गेली होती लग्न होऊन, पण अर्जुननी ज्या प्रकारे तिला सामावून घेतलं ती खूपच अ, मोठी गोष्ट होती आणि तिला ती एकटी आहे त्या सुभेदारांच्या कुटुंबात हे जाणवू दिलं नाही. त्यासाठी हे अर्जुन सरांना एक तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
वा, आता जुई आणि अमित समोर येऊ द्या. <laughs> आता एकमेकांना एकमेकांबद्दल गोड बोलायचं तुम्हाला. जुई.
मी आताच म्हणाले तसं गोड गोष्ट एक आहे याच्याबद्दल की आम्ही सेटवरती ना तसे सगळे खूपच टाइमपास मजा मस्ती करत असतो, सगळ्या गोष्टी चालू असतात. पण अ, कामाच्या बाबतीतली एक गोष्ट मी म्हणेन की ह्याच्या ब- बाब मराठी भाषेच्या बाबतीत ह्याची जी इम्प्रूव्हमेंट बघितली आहे दोन वर्षामध्ये ती खूप ॲप्रिशिएबल आहे. आणि अ, त्याला बरेचसे शब्द येत नसतात किंवा बरेचसे शब्द तो बोलतो पण त्याला अर्थ कळत नसतो, पण तो हल्ली विचारायला लागलाय ते शब्द, त्याचे फ्रेजेस विचारायला लागलाय, ते कसे कुठे वापरू शकतो आपण हे विचारायला लागलाय आणि ही मोठी गोष्ट आहे. त्यामुळे अ, त्यासाठी एक तिळगुळ घ्या आणि आता मराठी भाषा पण व्यवस्थित बोलायला लागलाय, त्यासाठी गोड गोड बोला.
जुई खूप गोड बोलली आहे.
धन्यवाद, धन्यवाद, खूप खूप आभार. हे बोलणंच ॲक्च्युली खरंच खूप गोड आहे. अमित म्हणून जर मी जुईसाठी काही म्हणेन तर मी आधी पण प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये मी नेहमी सांगत आलो की ती खरंच खूप छान आहे. आणि आता जी ही म्हणते की मी मी माझं तर सुरू झालं की मी प्रत्येक जे म्हणी असतात मराठीच्या म्हणी, त्यांचा अर्थ काय असतो आणि त्या म्हणी आपण कुठे वापरू शकतो हे मला बरेचदा कळत नाही. सो मी नेहमीला विचारतो याचा अर्थ काय असतो आणि ही मला नेहमी याचा बरोबर अचूक अर्थ सांगते. नाही तर कधी कधी असतं की आपण फिरकी घेऊ याची, चल फिरकी घेऊ आपण, कळत नाही ना, मग तो मस्त ओरडा खाणार
नाही, जुई फिरकी नाही घेत तू?
नाही, कधीच नाही. मी ह्या बाबतीत कधीच नाही.
कधीच नाही.
म्हणजे कोणी सिन्सिअरली विचारलं, तो विचारतो सिन्सिअरली तर मी त्याला सिन्सिअरली सांगते, कधीच नाही मस्ती करत त्या बाबतीत.
सो हे खरंच खूप गोड गोष्टी आहे हिच्यात. आणि ती जर माझं कुठे चुकलं असेल तर ती ती सांभाळून घेते ती जी चूक असेल आणि मला सांगते आम्ही हे असं नाही, हे असं कर. म्हणलं ओके चालेल, मी असं करतो.
मला वाटतं या गोड गोड आठवणी आणि गोड गोड किस्से तर आहेतच, पण अ, मी तुम्हाला दोन ऑप्शन देणार आहे, त्याच्यामधनं चूज करायचं तुम्हाला. तर तिळाचा लाडू आवडतो की ते फुटाणे असतात ते आवडतं?
फुटाणे.
आधी लहानपणापासून
मेहनत कमी आहे ना खायला ते.
Smart answer.
जर लाडू जरा नरम असतील तर लाडू, नाहीतर फुटाणा.
आणि पतंग उडवायला की ढील द्यायला आवडतं?
दोन्ही झेपत नाही अगं. आम्ही सीन केले, मला मला माहीतच नाही, मी लाईफमध्ये कधी केलेलंच नाहीये.
हो, म्हणजे सीनसाठी तुम्ही ते पतंग वगैरे उडवून बघितलं?
उडवले, बट मला मी लाईफमध्ये कधी पतंग फक्त मी असं बोलतात ना हातात पकडून पळायचं तेवढीच उडवलेली आहे.
हम्म.
मला पतंग उडवता येत नाही, मला कन्नी बांधता येत नाही, मला ढील देणं बिणं काही माहित नाही.
पतंग उडवायची एक मजा आहे, ढील देण्याची एक मजा आहे, पण पतंग कापायची एक वेगळी मजा आहे. आणि ती कापलेली पतंग पकडण्यासाठी जी धावपळ आहे ना, त्यामध्ये सॉलिड मजा.
वाटेल असं उत्तर आणि तू मुलाला पण आता शिकवते की नाही पतंग वगैरे उडवायला?
अरे तो इनबिल्ड आहे, <laughs> काय करायचं गरज नाहीये, तो तो पळतो स्वतःच.
मला वाटतं मकर संक्रांती असं सण आहे ना, म्हणजे प्रवाह तर विविध सण जे आहेत ते तुम्हा सगळ्यांना एकत्र येऊन तुम्ही कुटुंब सगळे एकत्र येतात आणि आता प्रवाहाचं एक कुटुंब झालेलं आहे. काय वाटतं या निमित्तानं, कारण विविध सण उत्सव या कुटुंबासोबत साजरं करणं, काय फिलिंग असतं?
मी ना या कुटुंबाची सगळ्यात जुनी मेंबर आहे दोन हजार दहा पासून, कारण मी तुझं सख्यारे सगळ्यात पहिली मालिका केली स्टारची, त्यानंतर मी पुढचं पाऊल केली सात वर्ष, आणि त्यानंतर आता मी परत ठरलं तर मग करते. त्यामुळे मी या कुटुंबाचा भाग तेव्हाच झाले होते, पण आता माझं हे कुटुंब वाढलंय, म्हणजे मी असं म्हणेन की हे माझं कुटुंब आहे. सो हे वाढलंय तर मला त्याचा आनंद आहे, आणि सगळेजण एकत्र येऊन हा सण साजरा करतायत यात जास्त आनंद आहे.
खूप बरं वाटतं ॲक्च्युली. कधी पण आपण जर स्वतःही पाहिलं, जेव्हा आपल्या घरात सण असतं, फंक्शन असतं, तेव्हा सगळे फॅमिली मेंबर्स एकत्र येतात, तेव्हा जी धमाल मस्ती असते, मजा असते आणि त्यानेच फॅमिलीमधली बॉन्डिंग वाढते. जे एकमेकांसाठी जो बॉन्ड असतो, प्रेम असतो, तो वाढतो. आणि तसंच हे पण आहे की इथे आल्यानंतर असं कोणी असं एक असं ना फिलिंग असते मनात की हा ह्यांचा शो वर आहे, त्यांचा शो काम करत नाही, किंवा ती जी फिलिंग असते आतमध्ये ते पर्सनल लेवलवरती कोणी कुठेही कधी आणत नाही. आणि स्टार जेव्हा हे असे इव्हेंट्स ऑर्गनाईज करतो ना, तेव्हा एकमेकांबद्दल जो भाव असतो, प्रेमाचा भाव असतो, तो अजून वाढतो, आदरचा भाव असतो तो अजून वाढतो आणि एकमेकां आणि आम्ही एकमेकांना ओळखतो चांगल्या पद्धतीने. मग ती गोष्ट कधीच मध्ये येत नाही.
टी आर पीची. So it's like making a family. So त्यासाठी स्टार प्रवाहला खरंच खूप खूप thanks की तुम्ही हे बॉन्ड क्रिएट करता, आत्तासाठी पण नाही, फ्युचरसाठी पण. आम्ही कुठेही गेलो.
आणि आज आणि आजचा आनंद जास्त आहे कारण आमच्याकडे आम्ही होस्ट होतो, सो आमच्या अंगणामध्ये हा सगळा कार्यक्रम होतो.
ओ वाव, काय काय ठेवलंय तुम्ही या होस्ट मध्ये, काय काय खायची
सुभेदार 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 फॅमिलीमध्ये आले ते सगळे सुभेदार घरात.
अन्नपूर्णा हाऊसमध्ये आहेत आज सगळे. आणि अ, ह्यापेक्षा मोठी गोष्ट काय असू शकते ना, की सगळेजण आमच्या सुभेदारांच्या घरी आलेले आहेत आणि छान असा बुफे सगळीकडे लागलेला आहे, सगळे मस्त खात आहे.
जग तयारी. काय खास मेनू आहे जुई आजच्या?
सगळ्यात मेन तर इथे पाणीपुरी आहे, <laughs> इथे गाजर हलवा आहे, सँडविचेस आहेत, मग चिप्स आहेत, टी कॉफी आणि अ, छोले चाटच्या अजून पनीर वगैरे,
आणि या होस्ट
दहीवडे पण आहेत.
दही वडे आहेत.
मध्ये होस्टच तुटून पडलेत का?
हा, हो, टेस्ट करावं लागतं ना, टेस्ट.
अगं आम्ही आधी चव घेऊन बघतोय सगळं बरोबर झालंय की नाही, मग ते केलं मी.
अजून बाकी टेस्ट करणं.
हो, म्हणजे अजून टेस्टच नाही केलं काही.
मस्त मजा करावं वाटते या गोड गोड गप्पांसह. तुम्हाला मकर संक्रांतीच्या देखील गोड गोड शुभेच्छा.
मला पण खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you.
Thank you, thank you.